मुख्य वनसंरक्षण अधिकारी वनवृत्ती धुळे यांच्या कार्यालयासमोर 15 ऑगस्ट रोजी सामाजिक कार्यकर्ते कृष्णा निकम यांनी एक दिवसीय लक्षणीय उपोषण केले असून याबाबत सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार उपवनसंरक्षण अधिकारी प्रादेशिक यांच्या अंतर्गत नंदुरबार रोहायो व नागपूर प्रादेशिक येथील तत्कालीन वनक्षेत्रपाल व विद्यमान वनक्षेत्रपाल यांनी केंद्रीय माहितीचा अधिकार कायदा 2005 अंतर्गत भांगडा नियत क्षेत्रात 1500 हेक्टर अतिक्रमण काढण्यात कोट्यवधी रुपये खर्च केलेत. मात्र या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असून बोगस प्रमाणके व बिले तयार करून पैशाचा अपहार करण्यात आला आहे. सदर ती खरी माहिती मागितली असता वनक्षेत्रपाल यांनी दिशाभूल करणारी माहिती देऊन व उडवाउडवीचे पत्र देऊन निकम यांची दिशाभूल केली आहे आणि बोगस बिलांचे संपूर्ण रेकॉर्ड वन विभागाच्या कार्यालयातून गायब करण्यात आल्याचे समजले. तसेच नवापूर वन विभागामध्ये माती बांध, दगडी बांध, रोपवनाची कामे ही बऱ्याच ठिकाणी झालीच नाहीत, तरी त्या कामांची बोगस प्रमाणके व बिले तयार करून भ्रष्टाचार करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकाराची माहिती निकम यांनी मागितली असता ती माहिती वनक्षेत्रपाल यांचा भ्रष्टाचार उघडकीस येऊ नये म्हणून देण्यास तयार नाहीत. म्हणून वारंवार निकम यांनी उपवनसंरक्षण अधिकारी प्रादेशिक नंदुरबार यांच्याकडे गेल्या एका वर्षापासून पाठपुरावा करीत आहेत. तसेच उपवनसंरक्षण अधिकारी हे एक जबाबदार अधिकारी असताना या अधिकाऱ्यांनी रेकॉर्ड तपासलेच नाहीत व माहिती देण्याचे आदेश पण केले नाहीत. उलट निकम यांना राज्य जन माहिती अधिकाऱ्याकडे द्वितीय अपील दाखल करा असे जाणून बुजून उत्तरे दिलीत. या भ्रष्टाचाराच्या संदर्भात निकम यांनी एक दिवसीय लक्षणीय उपोषण उपवन संरक्षण अधिकारी नंदुरबार यांच्याकडे केले असता आजपर्यंत उपवन संरक्षण अधिकारी यांनी कोणतीच कारवाई केली नाही. म्हणून सामाजिक कार्यकर्ते कृष्णा निकम यांनी 15 ऑगस्ट रोजी मुख्य वन संरक्षण अधिकारी वनवृत्ती धुळे यांच्याकडे एक दिवसीय लक्षणीय उपोषण केले आहे. तरी मुख्य वनसंरक्षण अधिकारी हे काय निर्णय घेता याच्याकडे सर्वांचेच लक्ष लागू नये. तसेच कायदेशीर न्याय न मिळाल्यास पुढील उपोषण सामाजिक कार्यकर्ते कृष्णा निकम हे वनबल प्रमुख आकाष्ट वनपोच वन विभाग नागपूर यांच्या कार्यालयासमोर करणार असल्याचे सांगण्यात येत आहे.
मी कृष्णा निकम, सामाजिक कार्यकर्ता, नवापूर प्रादेशिक आणि नंदुरबार रोहायो या वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्याकडे माहितीच्या अधिकार अधिनियम 2005 अन्वये अर्ज दाखल केले होते. तरी संदर्भीय विषयान्वये माहिती मागितली असता वनाधिकारी यांनी अद्यापपर्यंत मला माहिती दिली नाही. तसेच प्रथम अपीली अधिकारी यांच्याकडे अपील दाखल केले असता प्रथम अपीली अधिकारी यांनी 14 दिवसात माहिती देण्याचे आदेश केलेले होते. तरी सुद्धा अजूनपर्यंत यांनी माहिती दिलेली नाही. तरी संबंधित जनमाहिती अधिकारी यांनी आपल्या कार्यालयातील रेकॉर्ड हे गायब केल्याचे समजते. म्हणून 100% या कामांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी मी आज मुख्य वनसंरक्षक धुळे वनवृत्ती यांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसलो आहे. तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घ्यावी व या ठिकाणी माझ्याजवळ कैलास मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे पदाधिकारी उपस्थित आहे. तरी शासनास मी विनंती करतो की या संदर्भाची सखोल चौकशी करण्यात यावी आणि तात्काळ या वनाधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मी मागणी उपोषणामार्फत करीत आहे.